सरदेव इंडस्ट्रीजची वीस मजली इमारत त्या दिवशी वेगळीच दिसत होती. प्रत्येक ठिकाणी welcome board, लाल गुलाब, फुलांचा शिडकावा. पण या सजावटीपेक्षा जास्त लोकांच्या चेहऱ्यावर भयाचं सावट पसरलं होतं. कारण तो येणार होता. ज्याला लोकांनी फक्त नावाने ओळखलं होतं, ज्याची प्रतिमा लोकांच्या डोळ्यांसमोर विहान बॉस म्हणून उभी राहिली होती, तो आजपासून ऑफिसमध्ये पाऊल ठेवणार होता. दिया धावतच आत आली. श्वास जोराने चालले होते. तिने लिफ्टकडे धाव घेतली. बटण दाबलं. टिंग आवाजासह दार उघडलं आणि काही सेकंदात ती विसाव्या मजल्यावर पोहोचली. लिफ्टमधून बाहेर येताच सिमी आणि अपूर्वा तिच्या भोवती आल्या. "कुठे होतीस यार, एवढा वेळ घेतलास?" सिमीने चिडून विचारलं. "आम्ही किती वेळ वाट बघतोय, तुला माहितीये ना आज तो विहान येतोय?" अपूर्वा थरथरत म्हणाली. दियाने त्यांच्याकडे गोंधळून पाहिलं. "काय एवढा भयानक आहे का हा? इतकं का घाबरता तुम्ही?" "अगं तुला काय माहिती? त्याच्या नजरेला नजर भिडवणं म्हणजे शिक्षा. त्याच्या रागात एखाद्याला नोकरीवरून काढून टाकायला तो एक क्षणही लावत नाही. कुणीही त्याच्या विरोधात बोललं तर दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये त्याचा चेहराही दिसत नाही." सिमी कुजबुजली. दियाच्या अंगावर काटा आला. लिफ्टचं दुसरं दार टिंग करत उघडलं. सगळ्यांची नजर तिकडे वळली. काळ्या थ्री पीस सूटमध्ये तीक्ष्ण डोळे, चेहऱ्यावर थंड हसू घेऊन तो आत आला. संपूर्ण मजला शांत झाला. सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळल्या. फक्त दियाने नकळत त्याच्या डोळ्यांत पाहिलं. क्षणभराला त्याची नजर दियावर थबकली आणि त्या थंड नजरेत काहीतरी असं होतं की दियाच्या श्वासात अडखळणं आलं. काळ्या थ्री पीस सूटमध्ये तीक्ष्ण डोळे घेऊन विहान सरवदे विसाव्या मजल्यावर पाऊल ठेवतो. त्याच्या चालण्यातच एक वेगळं डरकाळीवाणी रॉयल्टी होती. स्टाफमधला प्रत्येकजण शांत झाला. सगळे डोळे खाली घालून उभे होते. कोणालाच त्याच्या नजरेला नजर भिडवायची हिंमत नव्हती. पण दिया मात्र नकळत त्याच्याकडे पाहतच राहिली. तिच्या नजरेला भिडली ती विहानची थंडगार, धारदार नजर. क्षणभरासाठी दोघेही एकमेकांकडे बघत राहिले. दियाला श्वास घ्यायलाही जड जावं असं वाटू लागलं. आणि मग विहानच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. ऑफिसमध्ये दचकल्यासारखी खळबळ उडाली. कारण आजवर कुणीही विहानला हसताना पाहिलं नव्हतं. मीटिंगमध्ये हॉलमध्ये सगळ्यांना बोलावलं गेलं. विहानचं भाषण सुरू झालं. "सरवदे इंडस्ट्री माझं घर आहे आणि इथले कर्मचारी माझं कुटुंब. पण लक्षात ठेवा, जेव्हा नियम मोडले जातील तेव्हा मी डेव्हिल होतो. कुणालाही वाचवणार नाही." त्याचा आवाज एवढा थंड होता की सगळ्यांच्या अंगावर काटा आला. पण पुढच्याच क्षणी त्याची नजर पुन्हा दियावर गेली आणि त्याने अचानक म्हटलं.
मिस. दियाचं हृदय धडधडू लागलं. मिस दिया, ती हलक्या आवाजात उत्तरली. Good. From today you will be working directly under me, विहान शांतपणे म्हणाला. संपूर्ण स्टाफ हक्काबक्का, कारण पहिल्याच दिवशी विहानने एक साधीशी नवीन कर्मचारी आपल्या थेट हाताखाली कामाला ठेवली होती. विहान सरोदेने एकदम शांत पण ठाम आवाजात सांगितलं, दिया, तू थेट माझ्या हाताखाली काम करशील. तुला जेवढं शिकायचंय ते मी शिकवेन आणि जर चुकली चूक केलीस तर परिणामही सहन करशील. संपूर्ण स्टाफ एकमेकांकडे पाहू लागला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, ही साधीशी मुलगी एवढ्या मोठ्या बॉससोबत काम कशी करणार? दिया मात्र थोडी गोंधळलेली होती. तिच्या मनात विचारांची गर्दी, का मला इतक्या अनुभवी लोकांना सोडून त्याने मला का निवडलं? दुपारच्या जेवणाच्या वेळी सिमी आणि अपूर्वा तिला घेरून बसल्या. अगं, तू तर स्टार झालीस, अपूर्वा उत्साहाने म्हणाली. कसलं स्टार? आता तर माझं जगणं अवघड होणार आहे. त्याच्या नजरेला तोंड देणं म्हणजे मृत्यूसमान आहे, दिया निराशपणे बोलली. सिमी हसली, पण यार, तो खूपच हँडसम आहे आणि तुला थेट त्याच्या त्याच्याखाली काम मिळणं म्हणजे भाग्य समज. दियाने सिमीला डोळे वटारले. भाग्य म्हणे? मला वाटतं मी संकटात अडकले. संध्याकाळी ऑफिस सुटतं. दिया आपले सामान गोळा करत होती. अचानक इंटरकॉम वाजला. Miss Diya, boss cabin right now, रिसेप्शनिस्टने सांगितलं. दियाचं हृदय धडधडू लागलं. पहिल्याच दिवशी विहानने तिला आपल्या केबिनमध्ये बोलावलं होतं. इंटरकॉम वाजताच दियाचं हृदय धडधडू लागलं. Miss Diya, boss cabin right now. रिसेप्शनिस्टचा आवाज ऐकून तिने घाईघाईने फाईल हातात घेतल्या. तिचे पाय नकळत थरथरत होते. पहिल्याच दिवशी बॉसच्या केबिनमध्ये बोलावणं म्हणजे कसलीही शिक्षा मिळणार आहे. केबिनचं दार ढकलून आत प्रवेश करताच दियाची नजर थेट त्याच्यावर गेली. मोठ्या खिडकीतून शहराचं दृश्य दिसत होतं. त्यासमोरच्या खुर्चीत बसलेला विहान सरवदे काळ्या सूटमध्ये टेबलवर हात ठेवून फाईल्स चाळत होता. त्याची नजर एकदम धारदार आणि चेहऱ्यावर कुठलंच भाव नव्हतं. अगदी एखाद्या शिल्पासारखा. Come in, त्याचा आवाज शांत पण आदेश देणारा होता. दियाने थरथरत पाय पुढे टाकले. गुड आफ्टरनून सर, ती हलक्या आवाजात म्हणाली. विहानने हळूहळू वर नजर केली. त्या नजरेत एवढी थंड ताकद होती की दियाला आपला श्वास अडखळल्यासारखा वाटला.
तुझं नाव? दिया. Full name? Diya Shah, sir. क्षणभरासाठी त्याच्या डोळ्यांत एक वेगळं चमकणं दिसलं. पण तो लगेच तो पुन्हा शांत झाला. मिस शहा, तुला माहितीये का, मी तुला थेट माझ्या हाताखाली काम द्यायचं ठरवलंय? दिया गोंधळली. तिनेही नाही म्हणत मान हलवली. Because मला लोकांनी बनवलेले एक्सक्यूज नको आहेत. मला मेहनत करणारे लोक हवेत. And I think you are one of them. दियाच्या डोळ्यांत आश्चर्य. इतक्या कडक, डेव्हिलसारख्या वाटणाऱ्या माणसाने मला विश्वास दाखवला? तो पुढे म्हणाला, पण जर चूक केलीस तर लक्षात ठेव, माझ्या ऑफिसमध्ये दुसरी संधी मिळत नाही. Once you fail, you are out. दिया दियाने धैर्य एकवटलं. सर, मी चूक करणार नाही. विहानच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. पण त्याने काही बोललं नाही. फक्त फाईल तिच्यासमोर ढकलली. Let's, Miss Shah, start with this project tomorrow morning. दिया केबिनमध्ये केबिनमधून बाहेर पडली. पण तिचं मन गोंधळलेलं होतं. हा माणूस खरंच विहान आहे का, की त्याच्या आत कुठेतरी काहीतरी वेगळं दडलंय? दुसऱ्या दिवशी सकाळी दिया वेळेवर ऑफिसमध्ये पोहोचली. पहिल्याच दिवशी विहान सरोदेने दिलेला प्रोजेक्ट म्हणजे तिच्यासाठी कसोटी होती. हातात फाईल घेऊन ती त्याच्या केबिनमध्ये गेली. तो आधीच टेबलावर बसून कामात बुडालेला होता. त्याच्या हातात एक कप कॉफी आणि दुसऱ्या दुसऱ्या हातात पेन. गुड मॉर्निंग सर, दियाने नम्रतेने म्हणत फाईल पुढे ठेवली. विहानने नजर वर केली नाही. फक्त थंड आवाजात म्हणाला, तुझ्या घड्याळात काय वेळ दाखवते? दिया चकित झाली. नऊ वाजलेत सर. करेक्ट. पण माझ्या घड्याळात पाच मिनिटं जास्त आहेत. म्हणजे तू पाच मिनिटं लेट आलीस. दियाचा चेहरा उतरला. सर, मी खरं तर— एक्सक्यूज नको मिस शहा. मी पंक्च्युअलिटीवर तडजोड करत नाही. ती गप्प बसली. मनात मात्र विचार आला, किती कडक आहे हा माणूस. पाच मिनिटंसुद्धा मान्य नाहीत. विहानने फाईल उघडली. त्याने काही पानं उलटली आणि मग कपाळावर आठ्या पडल्या. इथे फिगर्स मिसमॅच आहेत. ही बेसिक चूक आहे. तुला वाटतं मी अशा चुका सहन करीन? दियाच्या डोळ्यांत पाणी आलं होतं. सॉरी सर, मी लगेचच सुधारते. थोडा वेळ तो तिच्याकडे स्थिर नजर लावून बघत राहिला. त्या डोळ्यांमध्ये खरंतर रागापेक्षा जास्त तपासणी होती.
जणू तो दियाचं मन वाचत होता. शेवटी त्याने आवाज मऊ करत सांगितलं, मिस शहा, मी तुला घाबरवायला बोलावत नाही, पण मी तुला घडवायला निवडलंय. तुला शिकायचं असेल तर या चुका पुन्हा होऊ नयेत. दियाचं मन थरारून गेलं. तिला पहिल्यांदाच जाणवलं की विहान कडक असला तरी त्याच्या शब्दांमध्ये विश्वास आहे. बाहेर पडल्यावर सिमी आणि अपूर्वा तिच्याकडे धावत आल्या. काय झालं? बॉसने रागवलं का? सिमीने विचारलं. हो, रागावले, दिया हळू आवाजात म्हणाली. पण पण काय? अपूर्वा उत्सुकतेने म्हणाली. दियाच्या ओठांवर हलकंसं स्मित आलं, पण त्याच्या रागामध्येही काहीतरी वेगळं होतं. जणू तो खरंच मला काही शिकवू इच्छितोय. त्या दिवशी दुपारी दियाला रिसेप्शनिस्टचा कॉल आला. Miss Shah, boss want you in the conference room. तिचं हृदय पुन्हा धडधडू लागलं. आता काय चूक केली मी? ती मनात म्हणत धावतच कॉन्फरन्स रूमकडे गेली. कॉन्फरन्स रूममध्ये विहान आधीच बसलेला होता. मोठा प्रोजेक्टर ऑन होता आणि टेबलावर प्रोजेक्टच्या फायली पसरलेल्या होत्या. सिट, तो फारसं न बघता खुर्चीकडे इशारा करतो. दिया सावधपणे बसली. हा आमच्या कंपनीसाठी मोठा प्रोजेक्ट आहे. New international client. मला हवं आहे की तू माझ्यासोबत यावर काम करशील. दियाचे डोळे मोठे झाले. सर, पण मी तर नवीन आहे. एवढ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी? That's why, Miss Shah, तो तिला सरळ नजरेला भिडवत म्हणाला. कारण तू नवीन आहेस म्हणून तुझ्यात चुका करण्याची भीती कमी आणि शिकण्याची जिद्द जास्त आहे. I like that. दियाचं मन नकळत थरारून गेलं. हा खरोखर डेव्हिल आहे का, की आतून कुणीतरी वेगळाच आहे? त्या दिवशी उशिरापर्यंत दोघे काम करत बसले. दियाने लॅपटॉपवर प्रेझेंटेशन तयार केलं. विहान अधूनमधून तिला मार्गदर्शन करायचा. कधीकधी तो तिच्या खांद्यावरून वाकून स्क्रीनकडे बघायचा आणि त्या जवळीकतेमुळे दियाच्या श्वासाचा वेग वाढायचा. मिस शहा, विहानने अचानक हळू आवाजात म्हटलं. Yes sir. दिया चकित झाली. तो हलकंसं स्मित करत म्हणाला, तुला माहितीये का, तू घाबरलीस की तुझे हात थरथरतात. दियाला काही बोलता आलं नाही. तिने पटकन नजर खाली केली. ऑफिसमधून बाहेर पडतानाही ती विचारात होती. तो एवढा कडक असतो, पण कधीकधी इतका वेगळा का वाटतो? आणि नकळत तिच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. चला तर भेटूया कथेच्या पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.